Daryapur नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी आता अम, वेग आला आहे. आपण जर पाहत असाल की दोन डिसेंबरला मतदान आहे. अशातच जर आपण जर पाहिलं तर साईनगर हा जो भाग आहे, प्रभाग क्रमांक बारा, हा जो प्रभाग क्रमांक बारा आहे या वर्षीच हा दर्यापूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आला आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून साईनगरच्या या भागाची अतिशय बिकट परिस्थिती आहे. आपण जर पाहत असाल की या ठिकाणी अ, जिल्हा परिषद शाळा आहे आणि या जिल्हा परिषद शाळेच्याच बाजूला जर हे जर आपण नाली पाहत असाल तर ह्या नालीची परिस्थिती जर पाहिली तर गेल्या दहा वर्षापासून इथं ही बिकट परिस्थिती आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये या शाळेमध्ये संपूर्ण अ, शाळेत पा पाणी साचते, अ, मोठमोठे साप या ठिकाणी निघतात. वारंवार या परिसरातील नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत. ग्रामपंचायतकडे सुद्धा त्या जेव्हा ग्रामपंचायतची सत्ता होती त्यांना सुद्धा तक्रारी केल्या, मात्र क- कुठेही ग्रामपंचायतने तोडगा काढलेला नाही. आणि आता ही नगरपालिकेत आल्यानंतर, हा जो भाग नगरपालिकेत आल्यानंतर आता या भागाचा विकास होणार का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भात जर आपण पाहिला तर या परिसरातील काही महिला आहेत, त्यांच्यासुद्धा समस्या जाणून घेऊया की या परिसरात कोणकोणत्या समस्या अशा बिकट आहेत. आता बाजूला शाळा आहे, दर पावसाळ्यात इथं मोठ जास्त पाणी असते, काय अशी समस्या आहे त्या ठिकाणी?
यामध्ये पाण्याचा वगैरे वाहतुकीचा त्रास आहे. खूप पाऊस पाऊस आला की हे नाल्यामधलं पाणी सर्व रस्ते जाम होतो आणि पावसामुळे लहान मुलांचाही त्रास आहे. साप वगैरे येतात आणि जिथं तिथं असे था गटारे थांबलेले आहेत. जे जे घाण पाणी आहे ते पूर्ण बाहेर येतो आणि मुलांना सर्वांना त्रास होतो. अजून
तक्रारी केला नाही का तुम्ही या संदर्भात?
या संदर्भात तक्रारी खूप केलेल्या आहे, पण ज्यांच्याकडे गेले तरी ते म्हणतात आम्ही यावर्षी करून देऊ, पुढच्या वेळेस करून देऊ, असं करू करू काही कोणी केलेलं नाही आहे.
आता नगरपालिकेमध्ये तुमचा हा भाग आला आहे, काय वाटते विकास होईल काय?
विकास झाला पाहिजे. चांगले जर निवडून आले तर त्यांना हे तक्रार समजली पाहिजे की साईनगरमध्ये काय प्रॉब्लेम आहे. ह्याच कोणी समजून घेत नाही या समस्या. आणि जेव्हा सांगायला जातो तर हो हो आम्ही करणार असंच आहे. पण जेव्हा हा नाल्याचा जे पूर्ण पूर्ण याचा निकाल होणार की हे नाल्याचं पाणी पूर्ण साईनगरच्या बाहेर जाणार, हे समस्या आम्हाला सर्वांना सांगायची आहे की नाल्या सर्व दुरुस्त करून द्या, रस्ते वगैरे सर्व चांगल्या करून द्या आणि नाल्याचं पाणी हे वाहतूक जाऊ द्या. कारण की हे घाणेरडं पाणी असं जाम होते, हे सर्व पूर्णच घा घाणेरडं पाणी आहे, पण याला मोकळा रस्ता नाही आहे जायला.
आता नगर निवडणूक आहे, कसं तुम्हाला मग आता नगराध्यक्ष पाहिजे?
नगराध्यक्ष असा पाहिजे की जे गरीब लोकांचे जे समस्या आहे ते समजल्या पाहिजे आणि जे नाल्या रस्ते वगैरे हे तर आता आम्ही सांगू सांगू परेशान झालो, पण कोणी काहीच करत नाही आहे. आता एवढंच पाहिजे की नगराध्यक्ष झाले तर चांगलं नाल्यांचा वगैरे दुरुस्तीकरण झालं पाहिजे.
आम्ही इथं वीस वर्षापासून राहतो. ह्या आमच्या नाल्या सटाल भरून चालल्या, मच्छराचा आम्हाला खूप त्रास आहे. काय हे पाणी चा जाऊन नाही राहिलं, काय कोणी इकडे काही पाहून नाही राहिलं आमच्याकडे, फक्त मतं मागायला येतात. काय मग बोलाच लागते एवढं आहे की
आणि निवडणूक आता निवडणूक आहे तर कसा तुम्हाला नगराध्यक्ष नगरसेवक पाहिजे?
जो म्हणजे काम करण्याला आम्हाला नगरसेवक पाहिजे, त्यालेच आम्ही मतं देऊ बा.
हम्म, हम्म. नगरपालिकेला तुम्ही यावेळेस अं, म्हणजे याआधी तक्रारी वगैरे दिल्या नाहीत का?
खूप दिल्या, हो, खूप तक्रारी केल्या, पण ते एकाने येऊन पाहिलं नाही.
हम्म.
मग आता येऊन राहिले मतदानाच्या नंतर सांगण्यात येऊन राहिलं.
किती किती वर्षापासून आहे ही समस्या इथं?
हे इथं तर बा दहा बारा वर्षापासून आहे.
दहा वर्षापासून.
हो, पहिले अगोदर चांगलं होतं. हे नाली झाली ना झाली ना आम्हाला इतका त्रास आहे.
म्हणजे मागं शाळा आहे.
हो, मागा शाळा आहे. हो हो, त्याला खूप त्रास आहे.
प्रभागाची काय समस्या आता नगर
तर आमच्या प्रभागात सर्व लोकच उभे राहिलेले आहेत. पक्ष बदलले बरेचसे लोकांनी, काही ठामपणे उभे आहेत. जो आमचं साईनगरमध्ये जो उन्नती करीन सग नगराची, त्याला आम्ही मतदान करू.
काय या पाण्याची समस्या?
पाण्याच्या तर हे तर किती दिवस झाले, आज म्हणजे नऊ वर्ष झाले पाण्यात पाट, पण काही अजूनपर्यंत काही कोण्याच प्रकारचा हे नाही झालं. किती वेळ अर्ज दिले आम्ही, परंतु काही नगराध्यक्षांनी काहीच नाही केलं, शिवने काहीच नाही केलं.
शाळा आहे शाळा आहे, शाळेत पाणी साचतं.
ते फक्त शाळेतलं पाणी काढतात, मग हे रोडचं पण राहू देतं, तेवढंच फक्त करत, बाकी काहीच नाही करत.
तर कसा आता नगराध्यक्ष नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
नगराध्यक्ष एकदम चांगला असला पाहिजे, निस्वार्थी असला पाहिजे. आणि आता काय दोन दिवस इलेक्शन असल्यामुळे पाहू, आता विचारून विचार केला नाही, पण नि नगराध्यक्ष हा निस्वार्थी असला पाहिजे, पण जनतेचे भरपूर कामं केले पाहिजे, असं आम्हाला नगराध्यक्ष निवडून द्यायचं.
ओके.
तर सर्वप्रथम माझं नाव प्रसाद पुंडलिकराव बावनेर आणि गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून मी या साईनगरमध्ये वास्तव्यास आहे. तर सुरुवातीला कसं आहे, ग्रामपंचायतीमध्ये जेव्हा हा प्रभाग होता तर छोटी मोठी कारणं दिल्या जात होती, मग ग्रामपंचायतला निधी कमी असतो आणि सातत्याने इथे काय झालं माहिती आहे का, म्हणजे या भागाकडे दुर्लक्ष झालं आहे. आता तुम्ही जर हे बघितलं, ही जिल्हा परिषदेची शाळा आहे, नाही म्हणता म्हणते तर चार अंगणवाड्या आहेत आणि चार अंगणवाड्या असूनसुद्धा छोटे छोटे लहान मुलं इथे आहे, पाचव्या वर्गापर्यंत ही शाळा आहे आणि पी एम श्री योजनेअंतर्गत ही शाळा आहे, तरीसुद्धा सांडपाण्याची व्यवस्था बघा. आजपर्यंत इथं आमदार साहेब बरेचदा आलेले आहेत, या शाळेमध्ये प्रत्येक कार्यक्रमाला खासदार साहेब आवर्जून आलेले आहेत, तरीसुद्धा या इथे सांडपाण्याचा जो प्रश्न आहे अजूनही निकालात निघालेला नाही.
आता नगरपालिका निवडणूक आहे, कसा नगराध्यक्ष नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
नगराध्यक्ष म्हणजे कसा की बघा, आम्ही जर अर्ध्या रात्री जर त्याचा दार ठोकावलं तर तो व्यक्ती आमच्या मदतीला धावला पाहिजे. आणि मदत म्हणजे काय की आम्हाला फक्त काय ज्या सार्वजनिक सुविधा ज्या आहेत आम्हाला त्याच सुविधा पाहिजेत ना, बाकी तर आमची काही अपेक्षा नाही आहे. म्हणजे बा नाहीतर मग कसं आहे, निवडणुकीपुरतं सगळे लोक रस्त्यावर निघतात आणि एकदम बिलकुल प्रचार करतात, आम्ही असं करू आम्ही तसं करू, आणि जेव्हा वास्तविकता आम्ही आमच्या समस्या घेऊन त्याच्याकडे जातो तर मग कदाचित त्यांचे पी ए आमच्यासमोर येतील किंवा त्यांच्या घरातील मुलं येतील किंवा दुसरंच कोणी येतील, त्यांचे कार्यकर्ते येतील. जर आम्ही नगराध्यक्ष म्हणून जर एक व्यक्ती निवडून देतोय तर तो व्यक्तीच आमच्यापर्यंत आला पाहिजे किंवा त्यांनी छोटे छोटे त्यांचे ग्रुप निर्माण केले पाहिजे आणि आमच्या समस्यांचं निराकरण केलं पाहिजे.
आहेत कोणकोणती समस्या आहेत?
हे खूप वर्षापासून इथे नाली आहे आणि इथं आम्हाला खूप त्रास आहे या नालीचा. जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा हे सर्व पाणी इथं रोडवर येतं आणि इथेच एक लहान मुलांची शाळा आहे, ते येत असतात तेव्हा ते त्यांना मच्छराचा त्रास होतो, तरी पण हे काहीच नाही करत आहे. ते खूप दिवसापासून आहे आणि
पावसाळ्यात कोणकोणते त्रास होते तिथं?
इथे खूप सारे सापं पण निघतात आणि आम्हाला तर खूप वेळा दिसल्यात आणि कोणी पण इथं येते पाहते, फक्त कोणीच काही मदत नाही करत आहे.
तर आपण पाहत असाल की या ठिकाणी जे परिसरातील जे नागरिक आहेत त्यांच्या आपण अ, समस्या जाणून घेतलेल्या आहेत की गेल्या कित्येक वर्षांपासून ही समस्या या ठिकाणी बिकट आहे. त्यामुळे आता येणारा नगराध्यक्ष आणि नगरसेवक हा या मा- या प्रभाग क्रमांक बाराचा विकास करणार का आणि या जनतेच्या समस्या मार्गी लावणार का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण ओले, Janvikas न्यूज, Daryapur.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.